धाराशिव लेडीज क्लबच्या अध्यक्षा आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा सौ.अर्चनाताई पाटील यांच्यातर्फे तिळगुळ आणि haldikunku samarambh आयोजित करण्यात आला आहे. शिवाय यावेळी विशेष आकर्षण म्हणून home minister या विशेष कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या स्पर्धेअंतर्गत महिलांना paithani जिंकण्याची संधी मिळणार आहे. याशिवाय उखाणा स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेअंतर्गत विजेत्यांना 5 paithani आणि अनेक आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी मिळणार आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना धमाल करण्याची संधी मिळेल. 25 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता Archanatai patil यांच्या तेर इथल्या निवासस्थानी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन Archanatai patil यांच्यातर्फे करण्यात आले आहे.